नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर सणासुदीचे दिवस आले की घरात बायकांना खूप सारी कामं असतात आणि त्यात तांब्या पितळेची भांडी घासायची म्हणजे अजूनच काम. त्यात एखादं असं जादूचं पाणी मिळालं ज्याच्यात फक्त भांडी बुडवली की लखलखीत निघतील असं झालं तर खरंच किती मस्त ना. तर असंच एक जादूचं पाणी किंवा मॅजिक वॉटर आपण आज बनवलं होतं आणि त्याच्यात बघा भांडी किती स्वच्छ निघतायत. तर हा तांब्या किती कळकटल्यासारखा दिसत होता सुरुवातीला आणि आता बघा त्याचा रंग किती छान झालाय. आतमध्ये सुद्धा पाणी ओतून ठेवलं तर आतून पण लखाकेल आणि हात जात नाही अशा तांब्यामध्ये तर ब्रशनं घासत बसावं लागतं, तो उपद्व्याप कमी झाला तो वेगळाच. त्यातल्या त्यात आणि पितांबरीनं घासली तर भांडी स्वच्छ निघतात बरं, पण आपल्या नखांमध्ये सगळं जाऊन बसतं आणि नखं काळी पडतात, तर तो पण ताप वाचला. आता हा पेला पण बघा कसा स्वच्छ निघालाय आणि ही पळी पळी तर मी अगदी दहा सेकंदच टाकून ठेवली असेल त्याच्यात आणि लगेचच लखलखीत निघाली. तर तांब्याची भांडी तर अगदी स्वच्छ होतात. अशीच तुम्ही पुसून धुवून घेतली तरी चालतील, पण घासलीत तर अजूनच चकाकतील. आता पितळेची भांडी बघूयात. तर हे माझ्याकडे एक पातेलं आहे, तर हे मी चहासाठी वापरते. आता बरेच दिवस त्याला खरं जास्त घासलं गेलं नाहीये, तर म्हटलं आज बघूया ह्या मॅजिक वॉटरनी काय होतंय. तर बघा आता तुम्ही जिथं जिथं आपण हे पाणी टाकलंय ना तिथं तुम्हाला रंगात फरक दिसत असेल. तर खरंच पितळेची भांडी पण अगदी लखलखीत निघतायत बरं का. म्हणजे तांब्या पितळेची भांडी घासायचा त्रास आपला कमी झाला हे नक्की. तर आता बघूयात हे मॅजिक वॉटर कसं बनवायचं. तर इथं मी एक प्लास्टिक कंटेनर घेतलाय, तुम्ही काचेचा बाउल घेतलात तरी चालेल. स्टीलची भांडी घेऊ नका, ती खराब होऊ शकतात. त्याच्यामध्ये एक चमचाभर आपलं साधं मीठ टाकलं आणि नंतर टाकलं आहे हे सायट्रिक ऍसिड. तर हे सायट्रिक ऍसिड तुम्हाला बाजारात कुठेही मिळेल, तीस रुपयाला पॅकेट मिळतं. तर ते दोन चमचे टाकलं, एक चमचा मीठ, दोन चमचे सायट्रिक ऍसिड. तयार आहे आपलं मॅजिक वॉटर. नक्की बनवून बघा आणि त्याच्यामध्ये लखलखीत करा तुमची सगळी तांबे पितळेची भांडी. ट्रिक कशी वाटली मला कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.